आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत.
पद्मावती साडी डेपो. असंख्य साड्यांच्या व्हरायटी, तेही अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्याची खास व्यवस्था. गोल्ड कांजीवरम, मोहिनी कांजीवरम, मधुबाला पैठणी, महाराणी पैठणी, शालू, ब्राकेट शालू, घागरा, डिझायनर साड्या, आहेरांच्या साड्या व सिल्क डिझायर साड्यांच्या लाखो व्हरायटीज उपलब्ध. पत्ता: छत्रपती शिवाजी महाराज चौक, गोकुळ हॉटेल समोर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Trinamool काँग्रेसचे खासदार कल्याण बॅनर्जी यांनी भारताचे उपराष्ट्रपती व राज्यसभेचे सभापती जगदीप धनखड यांची संसदेच्या परिसरातच नक्कल करून अवमान केल्याच्या निषेधार्थ आज भारतीय जनता पार्टी ग्रामीण व परभणी महानगरच्या वतीनं जोरदार निषेध करण्यात आला आहे. येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याच्या परिसरात भाजपच्या संतप्त पदाधिकाऱ्यांसह शेकडो कार्यकर्त्यांनी तृणमूल काँग्रेसच्या त्या खासदाराच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली, तसंच पोस्टरला काळं देखील फासलं. या प्रकरणात केंद्र सरकारनं संबंधित खासदाराविरुद्ध कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली. यावेळी किसान मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष विलास बाबर, मंगल मुदगलकर, राजेश देशपांडे, हफीज चाऊस, दिनेश नरवाडकर, सुप्रिया कुलकर्णी यांच्यासह भाजपच्या महिला आघाडीच्या पदाधिकारी व पुरुष पदाधिकारी व कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. तर यावेळी जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Purna ते सिंगणापूर या महामार्गावर आमडापूर शिवारामध्ये एकवीस डिसेंबर रोजी सकाळी साडेनऊ वाजच्या सुमाराला भरधाव वेगानं धावणाऱ्या एका आयशर व कारची समोरासमोर धडक झाली. त्यात कारमधील दोघे व आयशरमधील एकास किरकोळ दुखापत झाली आहे. जखमींना तातडीनं रुग्णालयात हलवण्यात आलं. आयशर क्रमांक एम एच त्रेचाळीस ई सत्त्याण्णव एक्क्याण्णव तर कार क्रमांक एम एच सव्वीस ए एफ दहा तेहतीस या दोन वाहनांमध्ये अपघात झाला असल्याची माहिती मिळाली आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
राज्यातील सर्वसामान्य लोकांना स्वस्त दरात वाळू उपलब्ध व्हावी यासाठी शासनानं नवीन वाळू धोरण सुरू केलंय. त्याचाच एक भाग म्हणून पूर्णा तालुक्यातल्या लक्ष्मणनगर इथं जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्या उपस्थितीत शासकीय वाळू डेपोला आज प्रारंभ करण्यात आला. गंगाखेडचे उपविभागीय अधिकारी जीवराज दापकर, तहसीलदार माधव बोथीकर, प्रभारी जिल्हा खनिकर्म अधिकारी सुरेश घोळवे, मंडळाधिकारी जायभाये रवी कवडे, कंत्राटदार प्रवीण अग्रवाल आदींची उपस्थिती होती. या ठिकाणी नागरिकांना सहाशे रुपये प्रतिबास दरानं रेती उपलब्ध होणार आहे. नागरिक महा ई सेवा केंद्रातून त्यासाठी नोंदणी करून रेतीची मागणी करू शकतात असं कळविण्यात आलंय.
गुडघेदुखी, मूळव्याध, शुगर, मुतखडा, वात, दमा, ॲलर्जी या सर्व जुनाट आजारांनी त्रस्त झाला? मग आता बालाजी निसर्गोपचार केंद्रात खात्रीशीर उपचार करा. सर्व जुनाट आजारांपासून निसर्ग उपचार आयुर्वेदाद्वारे मुक्ती मिळवा. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, शाखा क्रमांक तीन, स्वामी फोटो स्टुडिओजवळ, पोस्ट ऑफिसच्या बाजूला, जुना पेडगाव रोड, परभणी. संपर्क आयुर्वेद विद्या विशारद डॉक्टर गोविंद कामटे, मोबाईल क्रमांक नव्याण्णव एकवीस एकोणसत्तर दहा शून्य आठ.
मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण द्यावं या मागणीसाठी सकल मराठा समाजानं गेल्या छप्पन्न दिवसांपासून परभणीच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सुरू केलेल्या साखळी उपोषणाला आज एकवीस डिसेंबर रोजी काही खेड्यातील महिला भजनी मंडळींनी भजनं करत नागरिकांचं लक्ष वेधून घेतलं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या परिसराच्या मैदानावर गेल्या छप्पन्न दिवसांपासून इथं साखळी उपोषण सुरू आहे. शहरातील महिला समसापूर, धार, मांगणगाव, साटला येथील भजनी मंडळी आणि गुरुवारी जोरदार अशी भजनी सादर करत नागरिकांचं लक्ष वेधून घेतलं. सरकारनं फसवेगिरी न करता मराठा समाजाचा ओबीसी प्रवर्गात समावेश करावा, सरसकट मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र बहाल करावं अशी जोरदार मागणी यावेळी आंदोलनकर्त्यांच्याकडून करण्यात आली.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Parbhani बसस्थानकाची गेल्या अनेक महिन्यांपासून दुरावस्था झालेली असून या ठिकाणी प्रवाशांसाठी कोणतीही सुविधा उपलब्ध नाही. केवळ पर्याय नाही म्हणून या ठिकाणी प्रवाशांना यावं लागतंय, तर गाड्यांच्या नियोजनाअभावी प्रवाशांना मोठ्या समस्यांचा सामना करावा लागतोय. या बसस्थानकामध्ये पिण्यासाठी पाणी नाही, पंखे नाहीत, सीसीटीव्ही कॅमेरे नाहीत, तर प्रवाशांना बसण्यासाठी कोणतीही सुविधा देखील नाही. या परिसरात प्रचंड प्रमाणात धूळ निर्माण झाली आहे, त्यामुळे अनेकांना श्वसनाचे आजार बळावण्याची शक्यता आहे. यावर कडी म्हणून की काय, या ठिकाणी कोणताही प्लॅटफॉर्म उपलब्ध नाही, तसंच त्याला नंबर दिलेला नाही, त्यामुळं कोणती गाडी कुठं थांबेल याचा काही ताळमेळ नसल्यामुळं महिला व वृद्ध प्रवाशांना अक्षरशः पळापळ करावी लागत असल्याचं चित्र दिसून येतं.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांची उद्या बावीस डिसेंबर रोजी दुपारी चार वाजता गंगाखेड इथं नवा मोंढा मार्केट यार्डातील मैदानावर जाहीर सभा आयोजित करण्यात आली आहे. या सभेसाठी मराठा समाज बांधवांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन तालुका मराठा आरक्षण समन्वय समितीच्या वतीनं करण्यात आलं आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी आंदोलन करणारे मनोज जरांगे पाटील यांच्या सभेसाठी मराठा आरक्षण गंगाखेड तालुका समन्वय समितीच्या वतीनं ही तयारी करण्यात आल्याचं दिसून आलं. तब्बल पन्नास एकरच्या जागेवर होणाऱ्या या भव्य सभेसाठी सर्व बांधवांनी उपस्थित राहावं असं आवाहन करण्यात आलंय.
तुमच्या आरोग्याची काळजी आम्हाला. भेसळयुक्त तेलापासून कायम दूर रहा. आपल्यासाठी घेऊन आलोय आरोग्यदायी शुद्ध किसान गोल्ड खाद्यतेल. करडई, सूर्यफूल, शेंगदाणा, मोहरी, तीळ आदींचे आमच्याकडे शंभर टक्के शुद्ध तेल मिळेल. तसेच तेल काढून सुद्धा देण्यात येतील. घरपोच सेवा उपलब्ध आहे. पत्ता सिद्धिविनायक नगर, कारेगाव रोड, परभणी. संपर्क शशिकांत फुलमटे. मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव तेवीस तीस बेचाळीस पंच्याण्णव सत्तर वीस त्रेचाळीस सोळा एकतीस सत्तर वीस त्रेचाळीस सोळा एकतीस.
सोनपेठ शहरातील गणेश जिनिंगच्या मैदानावर मराठा आरक्षण योद्धा मनोज जरांगे पाटील यांची उद्या दुपारी दोन वाजता जाहीर सभा होणार आहे. या सभेसाठी येणाऱ्या बांधवांसाठी मुस्लिम बांधवांच्या वतीनं नाश्ता, रंगनाथ महाराज प्रतिष्ठान यांच्या वतीनं पाणी, मराठा समाजाच्या वतीनं परळी रस्ता, मोंढा कॉर्नर, शेळगाव रस्त्यावरील न्यू मराठा खानावळ या ठिकाणी संभाजीनगर मित्रमंडळाच्या वतीनं नाश्ता, शेळगाव रस्त्यावरील बुरांडे पेट्रोल पंप व मोरेश्वर फॅब्रिकेशन यांच्या वतीनं नाश्ता, रिंग रोडवरील पूर्वज निवासस्थानाजवळ मुस्लिम बांधवांच्या वतीनं नाश्ता व मसाला दूध, तर खपाट पिंपरी येथील ग्रामस्थांच्या वतीनं परळी रस्त्यावर नाश्त्याची व्यवस्था करण्यात आली आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
पॅन्थर्स रिपब्लिकन पार्टीच्या वतीनं राशन पुरवठा संदर्भात विविध मागण्यांचं जिल्हाधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन पाठवण्यात आले. महाराष्ट्रातील सर्व राशन कार्ड धारकांना केंद्र शासनाकडून प्रतिमानसी पाच किलो धान्य मिळत असतं, पण हे धान्य त्या राशन कार्ड धारकाला पुरत नाही, म्हणून महाराष्ट्र शासनानं अतिरिक्त धान्य मानसी दोन किलो गहू व एक किलो तांदूळ देण्यात यावं अशी मागणी या निवेदनाद्वारे करण्यात आली आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Maratha योद्धा मनोज जरांगे पाटील यांची उद्या बावीस डिसेंबर रोजी सेलू येथील नूतन महाविद्यालयाच्या मैदानावर सकाळी नऊ वाजता जाहीर सभा आयोजित करण्यात आली आहे. या सभेच्या दृष्टीनं सकल मराठा समाजानं सर्वतोपरी तयारी सुरू केली असून जरांगे यांचं जोरदार स्वागत केलं जाणार आहे. त्यासाठी एकवीस जेसीबी मशीनच्या सहाय्यानं जरांगे यांचे आगमन झाल्याबरोबर गुलाब पुष्पवृष्टी करण्यात येणार आहे. वेगवेगळ्या भागांमधून सभेच्या निमित्तानं रॅल्या देखील काढण्यात येणार असून अनेक सेवाभावी संस्था व असोसिएशनच्या वतीनं या सभेला उपस्थित राहणाऱ्या समाज बांधवांकरिता सर्वतोपरी व्यवस्था करण्याचा संकल्प सोडला आहे. या सभेच्या दृष्टीनं संयोजन समितीचे भव्य असं व्यासपीठ उभारलं असून पोलिसांनी सभेच्या सुरक्षिततेच्या दृष्टीनं बंदोबस्त तैनात केला आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Godavari नदीवरील डिग्रस बंधाऱ्यातील सत्तर टक्के पाणी स्थानिक शेतकऱ्यांकरता राखीव ठेवावं या मागणीसाठी दोन हजार चौदा साली आंदोलन केलेल्या अठरा आंदोलनकर्त्यांना जिल्हा व सत्र न्यायालयानं निर्दोष मुक्त केले आहे. गोदावरी नदीवर दोन हजार आठ साली डिग्रस हा उच्च पातळीचा बंधारा बांधण्यात आला. बंधाऱ्यातील सत्तर टक्के पाणी नांदेड जिल्हावासियांसाठी राखीव ठेवल्या गेलं. केवळ तीस टक्के पाणी स्थानिक शेतकऱ्यांना राखीव राहील असं सरकारनं जाहीर केलं. त्यावेळी पालम तालुका विकास आघाडीचे गणेशराव रोकडे यांच्यासह नवनाथ कुरे, रामराव कुरे, अंगद कुरे, माधव कुरे, शंकर कुरे आदी पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी शासनाच्या निर्णयाचा विरोध केला. त्यासाठी रास्ता रोको, मोर्चे अशी आंदोलनं देखील केली.
या आंदोलनकर्त्यावर अनेक गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्यात आले होते. जिल्हा व सत्र न्यायालयानं गुन्ह्यातील अठरा जणांची एकोणावीस डिसेंबर रोजी निर्दोष मुक्तता केली आहे.
नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
संत साहित्याचे गाढे अभ्यासक हरिभक्तपरायण डॉक्टर तुकारामजी गरुड यांना यंदाचा परभणी भूषण दोन हजार तेवीस पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. दैनिक गोदातीर समाचारच्या वतीनं विविध क्षेत्रात महत्त्वपूर्ण कामगिरी बजावणाऱ्या मान्यवरांना दरवर्षी हा पुरस्कार दिला जातो. गेल्या काही वर्षात या पुरस्कारानं प्रतिष्ठा निर्माण केली असून पुरस्काराची व्याप्ती आता संपूर्ण परभणी जिल्हा अशी वाढवण्यात आली आहे. एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजता श्री शिवाजी महाविद्यालयाच्या सांस्कृतिक सभागृहात हा कार्यक्रम होणार आहे. यंदाच्या पुरस्काराचं वितरण जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचे अकरावे वंशज, कीर्तनकार, प्रवचनकार, लेखक व संत साहित्याचे गाढे अभ्यासक हरिभक्तपरायण श्री प्रशांत महाराज गोरे देहूकर यांच्या हस्ते होणार आहे. तर कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम होईल. रोख रक्कम, स्मृतिचिन्ह, शाल असं या पुरस्काराचं स्वरूप आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
तंत्रशिक्षण ही काळाची गरज आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांनी आपण तंत्रशिक्षणाच्या माध्यमातून कमीत कमी वयात कुटुंबाचा आधार बनण्याच्या दृष्टीनं तंत्रशिक्षणाचा मार्ग अवलंबावा असं आवाहन श्री शिवाजी तंत्रनिकेतनचे प्राचार्य डॉक्टर शाहीर ठेके यांनी केलं. श्री शिवाजी तंत्रनिकेतनमध्ये एकोणावीस डिसेंबर रोजी तंत्रशिक्षण करिअर मार्गदर्शन मेळावा आयोजित करण्यात आला होता. त्याप्रसंगी ते बोलत होते. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून पेडगाव जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक राजेंद्र कळंके, लक्ष्मण बुचाले, विशाल शेळके, बालाजी सुपेकर, अजित कदम, रसिका चौधरी कदम, वीरसेन जगताप आदींची उपस्थिती होती. या मेळाव्यादरम्यान पेडगाव जिल्हा परिषद प्रशालेतील नववी आणि दहावीच्या विद्यार्थ्यांनी श्री शिवाजी तंत्रनिकेतन महाविद्यालयाला भेट देऊन प्रत्येक शाखेतील माहिती जाणून घेतली.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.